हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. तर बघू शकता हा आहे ना blouse आहे जो की ऑनलाईन मागवलेला आहे, असा blouse आहे हा. तर blouse छान आहे, पाठीमागून पण पाठीमागं हुक आहे त्याला आणि blouse खरंच छान आहे. पण आता याचं मला करायचं काय, तर ह्या ज्या स्लीव्ह तुम्हाला दिसत असतील ह्या लावायचे, पण इकडून बघा साईडनं ह्याला मिरर आहेत, आरसी असे आहेत, कारण ही आज काहीतरी करवा चौथ काय आहे त्यामुळे त्या कस्टमरने मागवलेला blouse आणि इतका अर्जंट काम पाहिजे की खूपच अर्जंट सांगितले त्यांनी करायला, तर म्हणून मग हे आता मला लावून द्यायचं आहे. तर बघू कसं होतंय, मिरर असल्यामुळे आरसी असल्यामुळे काय होतंय बघू पुढे. तर आता जे कस्टमर आहे ना त्यांची तब्येत खूप मोठी आहे आणि जाड तब्येत असेल तर या कपचा काही एक फायदा नसतो, ते खूप म्हणजे त्यां दुखतं पण आणि माहीत नाही काय त्यांना प्रॉब्लेम असेल तर त्या म्हणल्या की त्रास होतोय, मग हा कप आहे तो काढून टाकायचा. तर त्या म्हणला blouse ला खा फाडायचं असलं फाड, तोडायचं असेल तर तोड, पण हा कप तेवढा बाहेर काढ. आता हा कप जॉईंट कसा आहे, तर हा अस्तरला जॉईंट आहे कप. तर आता काढायचा कसा, तर आपले जे शिवलेले blouse असतात त्याचा अस्तर खूप स्ट्रॉंग असतो. हा अस्तर बघा कसला अस्तर आहे, इतका बेकार अस्तर आहे ना, हे टिकत पण नाही blouse, तरी का ऑनलाईन घेतात बायका म्हणजे माहीत नाही, पण खरंच हे टिकत नाही, कारण हे अस्तर तुम्हाला दिसत असेल खूप हलक्या क्वालिटीचं अस्तर आहे. तर आता मी सुरुवातीला हे कप काढणार आहे आणि ते सगळं तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तर बघा आता सुरुवातीला हे कप आहे तो बाहेर काढायचा आहे. तर इथं थोड्याशा जागेवरती जॉईंट आहे आणि बाकी जॉईंट नव्हतं, तर जिथे कप जॉईंट केला आहे तिथंच मी उकलायला सुरू करते. तर ही माझ्याकडे पिन आहे जी मला माझ्या मशीनसोबतच भेटली. आपल्याला जे काही शिलाई उसवायची असेल त्यासाठीच ही पिन असते. जर तुमच्याकडे नसेल तर घ्या, कारण ह्या पिनशिवाय हे उसवणं खूप अवघड जातं. ही पिन असेल, ह्या पिनला थोडंसं एका साईडनं कैचीसारखं कार्य असते, त्यामुळे जर थोडंसं प्रेस केलं तर ते कट होऊन निघतं. तसं तुम्ही बा घरच्या पिन वगैरे त्या सेफ्टी पिन करत बसला तर खूप वेळ पण लागेल आणि ते निघत पण नाही पटपट. त्यामुळे ही घ्या, दहा ते वीस रुपयाला फक्त भेटती. जिथं आपण शिलाईचं सामान घेतो, कपडे किंवा अस्तर हे सगळं, तिथंच ही पण सुई भेटते आणि आरामात भेटून जाते कोणत्याही शॉपमध्ये, त्यामुळे तिथे सुई भेटेल नक्की घ्या. आणि ह्या सुईंमध्ये सुईमुळे काय होतं की उसवणं खूप सोपं जातं, खूप म्हणजे ना खूप. आता एखाद्या वेळी बघा आपला blouse चं फिनिशिंग चुकतं तर त्यावेळी आपल्याला ती टीप उसवून दुसरीकडेच टीप द्यावी लागते, तर तेव्हा काय करायचं मग मग हेच सुई वापरायची. तर आता मी थोडंसं खुल्लं केलं आणि कैची घेतली आणि कैचीनं थोडासा कपडा साईडनं थोडा मोठा आकारात कट करते, कारण तो काही कप आहे ना तो बाहेर निघाला पाहिजे. तर आता कोणी कोणी याला कप म्हणतं बरं का, कोणी कोणी काय वेगळंच म्हणतात. आता मला तर खरं काय म्हणतात हे माहीत नाही, पण मी पण आता सगळ्यांच्या नादी लागून कप म्हणते.
तर तुम्ही काय म्हणता याला मला सांगा कमेंट करून, कारण मला खरंच माहीत नाही याला काय म्हणतात, कारण मी कधी स्वतः आज असले blouse कधी यूज केले नाहीत आणि कस्टमरचे सुद्धा आतापर्यंत मी असा कपवाला blouse शिवलेला नाही आहे कधी. तर बघा मी काढून घेतला साईडला कप. तर आता जो काही हा थोडासा कपडा बा उसवला बघा, फाटल्यासारखं झालंय, तर काही नाही, इझिली बॅक साईडनंच आपल्याला शिलाई करायची आहे. आता बाहेरच्या साईडला शिलाई दिसते तो विषय वेगळा आहे, पण आता काय दिसते तर दिसते, आता आपल्याला बाहेर काढायचा होता कप त्यामुळे दिसते. तर खूप छान व्यवस्थित स्टिच केले मी, एकदम नाजूक शिलाई देते. तर आता इकडच्या साईडचा पण हे मी काय कप आहे ना तो काढून घेते. तर दोन्ही कप काढून घेतले बाजूला आणि दोन्हीला मी शिलाई दिली. तर इकडची बघा लगेचच थोडीशी उसवली, दुसरा कप काढेपर्यंत थोडा माझा धक्का लागेपर्यंत उसवलं. तर ह्यामुळंच हा अस्तर खूप हलका आहे हे कळून येतंय. तर मी पुन्हा तो व्यवस्थित लॉक केलेला आहे आणि व्यवस्थित लॉक करून मग शिलाई दिली. तर व्यवस्थित असं झालेलं आहे. तर आता बघा आपल्याला स्लीव्जला स्लीव्ज लावायचे आहेत आणि आता आपल्याला इथून असं खोलायचं आहे. तर ह्या ज्या काही स्लीव्ज आहेत पहिल्यांदा या माप बसते का बघायचं आणि तेव्हाच खोलायचं, नाही तर खोलून ठेवायचं आणि पुन्हा स्लीव्ज लागना म्हणजे पुन्हा जोडायचा हा ताप कशाला. मग त्यासाठी आधी बघा आता ही कोणती स्लीव्ज आहे असा समोरासमोर ठेवायची, ठीक आहे, आणि लावून बघायचं बाहीला बरोबर बसती का. जर बरोबर बसत असेल तरच हे उकलायचं किंवा उसवायचं. तर आता इथून मी ब्लाऊजची ही शिलाई उसवती. तर ही शिलाई आहेत ना रेडीमेड ब्लाऊजच्या खूप मोठ्या असतात, त्यामुळे जस्ट थोडं ओढेपर्यंत पटपट उसवून निघतं. तर आता हे मी उसवते बघा, फक्त ही पिन जर असेल ना तर खूप जास्त यूज होते, म्हणूनच मी तुम्हाला सांगते हे घ्या. तर बघा थोडंसं हे प्रेस करेपर्यंत लगेचच उसवतो, कारण शिलाई पण मोठी असते रेडीमेड ब्लाऊजच्या. आणि जी काही इंटरलॉक आहे ते पण आता मी तोडून घेतलं. तर आता काय पूर्ण उसवायचं नाही आहे, फक्त थोडंसंच आपल्याला स्लीव्ज लावता येईल एवढंसंच उसवून मी साईडला ठेवलेलं आहे. तर आता दुसऱ्या पण बाजूचं तसंच उसवून घेते व्यवस्थित. तर ह्या साईडला सुद्धा मी असंच उसवून घेणार आहे आणि दोन्हीचं उसवून घेतलं बघा आता. तर अजून एक गोष्ट, ह्या ब्लाऊजला पायपिंग आहे बघू शकता, ज्या आपण जिथं आपण बाही लावणार आहे तिथे ही पायपिंग आहे. आता ही पायपिंग त्यांना हवी आहे, पायपिंग आतल्या साईडला जायला नकोय. तर आता आपण काय करतो की उलटी स्लीव्ज ठेवतो कपड्यावरती ब्लाऊजच्या आणि मग लावतो, पण आता इथं सरळच ठेवून लावावी लागणार आहे, कारण पायपिंग आतमध्ये जायला नको आहे त्यांना, किंवा पायपिंग आतमध्ये नकोच जायला. तसं एवढं बर बघा आपण असं लावतो, उलटी ठेवतो आणि मग आपण सरळ करतो, अशी स्लीव्ज लावतो ब्लाऊजला.
तर आता मी मशीनवरती आलेले आहे. मशीनवरती कशी स्लीव्ज लावते ते दाखवते तुम्हाला. तर पहिल्यांदा ह्या ज्या स्लीव्ज आहेत त्या मी बघित बघितलं आधी की माझं मशीनची सुई बी तर नाही ना मोडणार, कारण सु बाही लावायला आपल्याला मिळायचे आहेत वीस तीस रुपये आणि त्याच्यामध्ये सुई तुटली तर पुन्हा त्याचा ताप, त्यापेक्षा ते नकोच. आणि मग बघा बरोबर मधली स्लीवची बाजू भाग आहे ना तो मी मधी घेतला आणि अशी लावून बघते की पुरते का. तर ह्या ज्या रेडीमेड स्लीव्ज असतात त्या खूप छोट्या असतात, blouse देतात मोठा आणि स्लीव्ज देतात छोट्या. आता बरोबर कॉर्नरपासून लावायचं म्हटलं तर मग इकडच्या पुढच्या साईडला स्लीव्ज पूर्णपणे कमी पडेल आणि अजिबात व्यवस्थित लागणार नाही. तर मग पहिल्यांदा काय करते, थोडंसं अंतर बघते की कुठं हा स्लीव्ज बसते, कुठपर्यंत येते, त्या हिशोबाने मग वरच्या साईडनीच अशीच सरळ भाग, हा दोन्ही बाहीचा भाग पण आपला सरळ आहे आणि ब्लाऊजचा भागसुद्धा सरळ आहे. आणि पायपिंगच्या साईडनी कडेकडेने पायपिंगच्या आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे पायपिंगवरती शिलाई द्यायची नाहीये, पायपिंगच्या थोडं साईडनी अशी शिलाई द्यायची आहे, कारण पायपिंग नाही चेंबली पाहिजे ह्या हिशोबाने. तर थोडा थोडा कपडा घेऊन मी इथं स्लीव्ज जोडून घेते. पण जास्त जर आपण फास्ट मशीन चालवली ना तर काय होईल, कारण आपल्याला आधी स्लीव्ज लावायचे आहे आणि तेही उलट्या बाजूने, त्यामुळे मग ते कसं उलटं उलटं पडत आहे आणि फास्ट जाताना कुठेतरी उगं दुमडून उघडून होईल आणि मग खूप प्रॉब्लेम येतील. त्यामुळं मग हलक्या हलक्या हाताने स्लीव्ज जोडून घ्यायची. तर आता स्लीव्ज मी जोडते तोपर्यंत तुम्हाला सांगते की स्लीव्जसाठी पैसे किती घ्यायचे. तर बघा आता स्लीव्जच्या शेवटच्या टोकाला आले, कपडा बघा खूप कमी पडले स्लीव्ज, खूप म्हणजे खूपच कमी पडले. जिथे आता फिट फिश फिटिंगचा पॉईंट आहे बघा, आता फिटिंगचा पॉईंट इथे येईल. तर स्लीव्ज खूप छोटी होती, एवढा हा जो भाग आहे तो शिल्लक राहिलेला आहे. आता इथे जर फिटिंग द्यायचं म्हटलं तर बाहीचा एकदम कोपराच कोपऱ्याला शिलाई लागेल, त्याच्यावरती आपण शिलाई देऊ शकत नाही कारण कस्टमरची तब्येत मोठी आहे आणि जेवढा blouse आधीचा आहे तो blouse त्यांचा परफेक्ट आहे मापासाठी, त्यामुळे कुठेही फिटिंग बिटिंग blouse करायचा नव्हता. आता त्याच शिलाईवरनं जर शिलाई मारायची म्हटलं तर आपल्याला स्लीव छोटी पडेल ना. मग मी काय केलं, पहिल्यांदा खालच्या साईडनं सुरुवात केली, कारण स्लीवच्या साईडनं सुरुवात केली असती ना तर मग ती आपल्याला कुठं जॉईन करायचं ते कळलं नसतं. मग खालच्या साईडनं आणि बरोबर इथं मुंड्यापाशी आल्यानंतर मग एकदम स्लीव्ज स्लीव जिथं संपते ना तिथं टोका असणं बघा काखेमध्ये एकदम टोकाला शिलाई दिली, कारण थोडं जरी जास्त मी घेतली असती तर त्या ज्या कस्टमर आहेत त्यांना मुंड्याला म्हणजे काखेमध्ये खूप रुतला असतं किंवा टाईट झाला असतं blouse, त्यामुळे मग एकदम साईडनं शिलाई दिली. तर आता दुसरी स्लीव्ज पण अशाच प्रकारे मी जॉईन करून घेते. तर असेच बघा कुठं बसते कुठपर्यंत बसते अशा हिशोबाने थोडासा कपडा शिल्लक पुढे ठेवून द्यायचा ब्लाऊजचा.
कारण बरोबर काटोकाट जर स्लीव्ज लावायचा, बाही लावायचा प्रयत्न केला तर बाही लागणार नाही व्यवस्थित. तर सेम त्याच पद्धतीने लावते. तर तोपर्यंत बाही लावायला किती पैसे घ्यायचे ते आपण बघू. तर बघा, बाहीला आपण काय केलं, उखलली आणि त्यानंतर जॉईंट करून पुन्हा आपल्याला फिटिंगचे पॉईंट द्यायचे असतात. ह्यामध्ये टायमिंगचं सांगायचं झालं तर एक पंधरा मिनटं लागतात, कारण बाही उकलायला पाच मिनटं धरा आणि बाही जोडायला पाच मिनटं धरून चालू, पाच ते दहा मिनटं. अशा प्रकारे पंधरा मिनटं लागतात. तर पंधरा मिनटाच्या कामासाठी तुम्ही तीस रुपये घ्या. मी सुद्धा तीसच रुपये घेते बाही जोडायला. तर मी बरोबर घेते का नाही ते पण कमेंट करून सांगा, ज्या थोड्याशा एक्सपिरियन्सवाल्या आहेत त्यांनी. तर आता मी ही पण जॉईंट करून घेतलं बघा व्यवस्थित. तर तुम्ही सुद्धा तीस रुपये घ्या, कारण आपल्याला सुद्धा आपल्या कामाचे पैसे मिळाले पाहिजेत. तर आता इथं blouse ची बाही लावून रेडी आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि माझी जी काय पद्धत आहे, मेथड तुम्हाला आवडली का कशी काय ते पण नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आपला व्हिडिओसुद्धा लाईक करा, व्हिडिओला एक शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा सपोर्ट करा.